आयुष्याचा प्रवास कुठे घेऊन जाईल माणसाला सांगता येत नाही. 24 तासात नाशिक गाठलं आणि नाशिक गाठल्यानंतर घरी आल्यावर जे काही वाटलं ते मी आपल्याबरोबर इथे व्हिडिओ ब्लॉगमध्ये आपल्या शेअर केलेलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला ना तर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग छानशा ब्लॉगमध्ये तुमचं आता स्वागत आहे. करूया ब्लॉगला सुरुवात. बोलायला शब्दच नाही सापडत आहेत, अगदी मूकभावना झालेली आहे, कारण घरी मी सोडून आली गुरुबाळाला पुण्याला.
सकाळी सकाळी निघालो घाईघाई, ट्रॅफिक नको मिळायला म्हणून. आणि बघा नाशिकला जायला निघालेलो आहोत तर इतकी ट्रॅफिक जाम आहे ना, 6 वाजेला पुण्यामध्ये ट्रॅफिक जाम आहे आणि अडकलोय केव्हाच. आता 15 मिनिटापासून आम्ही एकाच जागी आहे.
15 मिनिटं झाले.
किती मिनिटं झाले?
15 मिनिटं झाले.
हां,
वातावरण खूप सुंदर आहे, अगदी मस्त वाटतंय.
पावसाचं वातावरण आहे ना?
येस, पाऊस पाऊस येईलच असं वाटतंय. नाशिकला तर पाऊस दिसतोय मला.
हा ना,
हो, फुल पावसाचं वातावरण दिसतंय.
नाशिकला पूर्ण पावसाचं झालाय पाऊस.
पाऊस झाला हो हा काय.
म्हणजे आतापर्यंत येत होता तोपर्यंत कोरडं होतं, पण पुढे आता पाऊस आहे झालेला. वातावरण
या दिवसात जर पाऊस आला ना तर माझी आई म्हणायची की गड झाडाले वारा भिवू ना आणि पाणी भिवू ना बरं का. म्हणजे ना सप्तशृंगीची म्हणजे वणीची यात्रा जवळ येते ना.
फार उकाडाने हैराण होत होतं ना 2-3 दिवस.
जास्त होता असं आहे ना उलट.
हा, आणि आता तर होईलच, पण नाशिकला फरक असतं वातावरण.
हा, नाशिकचं आपलं क्लायमेट भारीच असतं.
हा, चला आता आपण आपल्या घरी चाललो आहोत, ते पण आपलंच होतं, पण YouTube आपलं जिथून सुरू झालंय त्या घरी चाललेलो आहोत. चला आता नाशिकला जातोय. आता नाशिकचे ब्लॉग 2-3 दिवस असणार आहेत. म्हणजे खुशी होते आहे की जिथे आता आमचं दोघांचं आयुष्य म्हणजे गेलं, आयुष्याचं सगळी सुरुवात तिथेच होती आमची. तिथे आता 2 महिने मी पहिल्यांदा माझा बंगला सोडलेला आहे. <laughs> माझा बंगला म्हणजे खैरनार सर पण आहेत, आमचा बंगला सोडलेला आहे. पण नाही, मुलांमध्ये पण छान वाटतं. पण थोडंसं आता ओढ होती, घराकडे आलेलो आहोत, थोडी कामं पण आहेत नाशिकची. तर आता चला मग आता पोहोचू थोड्या वेळाने, सिन्नरला आलेलो आहोत.
नाशिकमध्ये आलो पण खैरनार सर म्हटले आता घरी जाऊन सगळं आवरत बसण्यापेक्षा ना इकडेच आता आपण जेवण करून घेऊ. जेवणासाठी आम्ही जात होतो, थाळी खाण्यासाठी जायचं होतं, पण ना म्हटलं जाऊ द्या मिसळपाव खाऊया, जास्त काही भूक पण नाही म्हटलं. म्हणजे लवकर पोहोचलो ना, 11:15लाच पोचून गेलो होतो.
पुण्याहून निघालो आणि डायरेक्ट श्यामसुंदर मिसळला.
पुण्याहून डायरेक्ट सुंदर मिसळ.
छान असा नाश्ता करायचा होता मध्ये कुठेतरी, पण ना आता वेळ झालेला आहे, तर छान जेवणच करून घेऊ है ना.
हो.
खैरनार सरांना वडा रस्सा खायचा होता आणि मला मिसळपाव. तर तो मुलगा विचारत होता की कोणाला देऊ मिसळपाव आणि वडा रस्सा. तर खैरनार सरांना काय ऐकू येत नव्हतं, खूप लांबून प्रवास झालेला होता ना. आणि खरं म्हणजे ना आम्ही त्यांचा वर्टिगोचा त्रास त्यांना सुरू झाला आहे, उन्हाळ्यात होतो, तर त्या चेकअपसाठी पण अचानक निघालो नाशिकला यायला. आणि नाशिकची ट्रीटमेंट असल्यामुळे ना म्हणजे त्यांना कानाचा त्रास आहे, बाकी काही त्रास नाही त्यांना दुसरा. 11:15 झाले, पुण्याची सवय झालेली आहे आता ना 12:30पर्यंत जेवायची वेळ नाही धड नाश्त्याची नाही, तर म्हटलं जाऊ द्या जसं जाईल तसं. खाणं झालं आणि घरी निघालो. घरी आल्यावर मला माहिती होतं घाण एवढी नसणार आहे, म्हणजे धूळ वगैरे थोडीफार असेल, पण बघूया म्हटलं किती एक आहे. असे डोक्यात विचार चालू झाले. स्त्री असली ना की डोक्यात असं असतं, आता खाते पण विचार मात्र घराचे होते माझ्या. असं डोक्यामध्ये चक्र सुरू होऊन जातं ना एका बाईचं की अरे आता जायचं. पुरुषांना काही नाही, गेले की मस्तपैकी आंघोळ वगैरे करतील त्यांचं, पण तरी पण खैरनार सर स्वतःचे कामं स्वतः करतात, आपले आपले कपडे वगैरे धुवून घेतात. कधीच मला म्हणजे त्यांचे कपडे धुण्याचं वाळवायचं टेन्शन नसतं. सुरुवातीपासून त्यांना आवडतच नाही कोणाच्या हातचं केलेलं. म्हणजे ना ते सांगतात मी आठवीला होतो तसं माझ्या हातानेच कपडे धुतो म्हणे. तर आमच्या शिलाबाई आहेत ना त्या सगळं आवरून ठेवतात आणि निखिलचं येणं जाणं सारखं चालू असतं. खैरनार सर अधूनमधून येत असतात, त्यामुळे ना घराची स्वच्छता वेळोवेळी होऊन जाते, त्यामुळे एवढं काही टेन्शन नाही राहत. म्हणजे बाहेरचं सगळं त्या छान आवरून ठेवतात. तर बघू शकता तुम्ही आता हा बाहेरचा सगळा परिसर एकदम स्वच्छ आहे. म्हणजे बघा हे बाहेरचं जेवढं काही शोकेस वगैरे काय आहे ना ते सगळं त्यांनी पुसून ठेवलेलं आहे. फक्त झोक्यावर थोडी धूळ आलेली, कारण आमच्या बाजूला ना अजून परत बांधकाम चालू झालेलं आहे. हे कसं सिटीत चालूच असतं कोणाचं आणि कोणाचं बांधकामाचं. चला फायनली पोहोचलोय घरी. घर बघू शकता एकदम क्लीन आहे, अजिबात काही घाण नाही काही नाही. फक्त या शोकेस खाली ना धूळ झालेली आहे, तेवढी मात्र मला आवरावी लागेल, बाकीचं सगळं त्यांनी स्वच्छ ठेवलेलं आहे. घर अगदी व्यवस्थित बघितलं आणि मला खूप समाधान वाटलं. ज्या वास्तूत आपण वास्तव केलेला आहे आणि वास्तुपुरुष पण आपला इथे आहे, तर त्यामुळे ह्या घराची निगा राखणं खूप गरजेचं आहे. फायनली आलो. <laughs> शिलाबाईने तसं घर छान ठेवलेलं आहे ना, एकदम मस्त.
एकदम मस्त आहे.
किचनमध्ये आल्यावर फक्त किचन ओट्यावर थोडीशी अशी धूळ होती आणि मला प्यायच्या पाण्याचं काही थोडेसे लागणारे भांडी घासायची होती. प्यायचं फिल्टर पहिले चालू करून घेतलं ना म्हणजे पाणी, तर म्हटलं बरं होईल, प्यायला पाणी राहील आणि थोडंसं गार होण्यासाठी माठ वगैरे उद्या आणेल, वरती आहे माठ, पण जायचं तसं लवकरच आहे. सर थांबणार आहे, त्यामुळे माठ मला आज संध्याकाळी आणावाच लागणार आहे खाली, म्हणजे गच्चीवर ठेवलेला आहे. हिवाळ्यात काही पाणी लागत नाही ना.
गार पाणी. आधी प्यायचं पाणी चालू करते आणि नंतर मग रॅकवर थोडेसे भांडे काढते. जसे गावाला मी ड्रममध्ये भांडे ठेवते ना, तसेच इथे पण ठेवलेले आहेत. लागतील तेवढेच भांडे मी काढणार आहे आणि बाकीचे भांडे जसेच तसे ठेवणार आहे. जेव्हा सगळे मुलं येतील दिवाळीला किंवा अक्षय तृतीयेला आपल्याकडे असतं आणि सुट्ट्यांमध्ये नातू येतील मे महिन्यात, तर त्यावेळेस मात्र मी भांडी काढेल. म्हणजे जेवढे तेव्हाही लागतील तशीच काढेल. खूप काही आता मला पसारा काढायचा नाही, कारण इकडे तिकडे आवर आवर करण्यात वेळ जाण्यापेक्षा थोडं जुजबीच असं ठेवणार आहे मी. आल्या आल्या लागले मी कामाला, कारण ना म्हटलं नंतर आंघोळ करायची होती आणि आंघोळ केल्यानंतर मला काहीच काम करायचं नव्हतं. कारण ना आता जर म्हटलं परत धुळीचं व्हायचं, पुन्हा दोन दोन वेळा तेच काम करायचं, त्यापेक्षा ना पहिले म्हटलं स्वच्छ करून घेऊ. आणि स्वच्छ केल्यानंतरच मला संध्याकाळचा स्वयंपाक पण करू वाटेल ना. सकाळचं तर मस्त खाऊन आलेलो आहे म्हटलं, मग झाला आहे ना एक आराम. आल्यावर तर स्वयंपाक करायचा नाही ना, तर कमीत कमी एवढं आवरून घेऊ म्हटलं. म्हणजे असं मनाची तयारीच घरून ठेवलेली होती की गेल्यावर आपल्याला करायचंच आहे. काचेच्या बरण्यांचं सामान पण मी काढून नेलं होतं पुण्याला नेण्यासाठी. इथे खराब होण्यापेक्षा म्हटलं वापरायसाठी तिकडे कामात येईल. आणि आता ओटा वगैरे आवरून घेते. नंतर हे छोटं रॅक आहे ना ते धुते मी, कारण त्याच्यावर थोडेसे भांडे मला ठेवायचे आहेत. खैरनार सर राहतील ना तर त्यांना ते वापरायला लागतीलच. तुम्ही माझे गावाचे व्हिडिओ बघतात ना, तिथे पण मी असंच करत असते. सगळं अगदी एका ठिकाणी ड्रममध्ये किंवा अशा मोठमोठ्या ड्रम आहेत ना माझ्याकडे, त्याच्यात ठेवून देते आणि नंतर वापरायला काढते. तर तीच सिस्टीम मी इथे पण सुरू ठेवलेली आहे. म्हटलं कसं आल्यानंतर एकदम मस्त निवांत वाटतं. तर आता इथे किचन ओटा वगैरे धुवून झाला आहे, आता भांडे धुवून घेते. आधी ही छोटी रॅक आहे ना ती धुवून घेऊ, कारण थोडीशी धूळ असतेच ना, नाही म्हटलं तरी. तर ते स्वच्छ केल्याशिवाय भांडे नाही ठेवायचे म्हटलं, तर तिला पहिले काढून घेते आणि मग भांडी धुते. 1.5 महिन्यापासून अजिबात वापर नाही आहे. जरी खैरनार सर आले, निखिल आला, तर त्यांनी डबे मागवून घेतले होते जेवायला. पण आता ना मी पोळ्यावाले आमच्या ताई आहेत ना त्यांना बोलवणार आहे यांच्यासाठी. पुन्हा जुजबी भांड्यांसाठी रॅक घासणं अगदी आवश्यक होतं, तर ती सगळी आता स्वच्छ करून घेते. अगदी छोटीशी आहे, काही वेळ नाही लागत, अगदी 10-15 मिनिटात होऊन जाते. आणि अशा सवयी जर अंगात असल्या ना, म्हणजे मनात असल्या अंगात असल्या, तर माणूस पटकन करतं. मी तर नेहमीच म्हणते, तुमची इच्छाशक्ती अशी प्रबळ ठेवा, कुठलीही गोष्ट अशक्य नाही. किती धुवून झाले, जिथे टांगलेली होती तिथेच ठेवणार आहे, म्हणजे पाणी पण तिथल्या तिथे निथळून जाईल तिचं, बाहेर काही नेत नाही. आता ही एवढी भांडी तेवढी घासते. माझ्या वयाच्या ज्या काही ताई असतील त्यांनी सगळ्यांनी माझं सांगणं आहे की असं थोडंसंच काढून ठेवा. जेव्हा तुम्हाला मुलांसाठी जायची वेळ येते तर जावं तर लागणार आहे. आपल्या मुलांसाठी आपण नाही गेलं तर कोण जाईल बरं. तर असं थोडंसं करून अगदी नियोजनबद्ध जर ठेवलं ना तर नक्की होतं, सुटसुटीत पण होतं. फायनली माझं किचन अगदी चकाचक झालेलं आहे. तर रॅकवर बघा खलबत्ता ठेवला आहे, मिसळणीचा डबा म्हणजे मसाल्याचा डबा, चहा साखरचे डबे, लागणारे ग्लास, थोडेसे वाटगे जर भाजी वगैरे उरली तर काढायला, थोड्याशा ताटल्या, ताटं, ट्रे चहासाठी, असं थोडं थोडं जुजबी असं ठेवलं आहे.
तेवढेच भांडे मी काढले अगदी थोडेसे मोजके आणि जेवढे आता एवढे वापरायचे आणि एवढे असेच्या असे ड्रममध्ये ठेवून द्यायचे, बघू शकता. आणि आता इथे सगळंच आवरून झालेलं आहे. दूध वगैरे तापवलं.
चहाचं भांडं, दुधाचं पातेलं आणि कढई भाजीला. एक कुकर, 2 कढया, म्हणजे सकाळची एक संध्याकाळची एक असं केलेलं आहे. कदाचित 2 भाज्या केल्या तर दोघं वापरल्या जातील, खूप काही नाही काढायचं. आवरून झाल्यावर मी आंघोळ करायला जाते. आंघोळ केल्यानंतर परत आपण भेटूया मस्त फ्रेश.
कसं आहे ना, आपण कितीही नाही म्हटलं तरी थोडंफार हे काम आपल्याला करावंच लागतं घरी आल्यानंतर. आता घर माझं जवळजवळ आता 3 आठवड्यापासून बंद होतं. म्हणजे ना निखिल तर येऊन गेला एकदा, त्याचं काम असतं नाशिकला तर तो येऊन जातो, आणि खैरनार सर पण येऊन गेले होते. पण नंतर पूर्ण बंद असल्यामुळे तसं शिलाबाई पुसतात, परंतु बाकीचे किरकोळ कामं असतात ना, ते नाही होऊ शकत ना सगळ्याच गोष्टी. तर मग आल्या आल्या पहिले हे सगळं मी आवरलं किचनचं, आणि नंतर मला जरा बरं वाटलं, आंघोळ वगैरे केली आणि फ्रेश वाटलं. आणि किचनकडे बघून पण आता जरा प्रसन्न वाटत आहे एकदम. तसं सामान मी जास्त नाही काढलेलं, कारण जास्त पसारा नाही ठेवायचा आहे, एवढंच ठेवायचं आणि एवढंच ठेवायचं. कारण असं आहे की एवढंच एवढं असं ड्रममध्ये ठेवलं की जाता येईल लगेच. तर चला मग आजचा हा व्हिडिओ व्लॉग मी इथेच संपवते आणि पुन्हा भेटूया छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.